BCCI जीवनगौरव पुरस्कार कोणाला मिळाला? नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण BCCIचा जीवनगौरव पुरस्कार कोणाला मिळाला, त्याचबरोबर सर्वोत्कृष्ट आंतरराष्ट्रीय क्रिकेटपटू कोण आहेत, तो पुरस्कार कोणाला भेटला आणि कर्नल CK Naidu हे कोण आहेत यांच्याबद्दल थोडक्यात माहिती बघणार आहोत. BCCIच्या नमन पुरस्कार सोहळ्यात भारतरत्न सचिन तेंडुलकर यांचा कर्नल CK Naidu जीवनगौरव पुरस्काराने सन्मान करण्यात आला. हा सोहळा मुंबईच्या BCCIच्या मुख्यालयात पार पडला. त्याचबरोबर रविचंद्रन अश्विनला विशेष पुरस्कार प्रदान करण्यात आला. सर्वोत्कृष्ट आंतरराष्ट्रीय क्रिकेटपटू पुरुष जसप्रीत बुमराह. सर्वोत्कृष्ट आंतरराष्ट्रीय क्रिकेटपटू महिला स्मृती मंधाना. सर्वोत्कृष्ट आंतरराष्ट्रीय पदार्पण पुरुष सरफराज खान. सर्वोत्कृष्ट आंतरराष्ट्रीय पदार्पण महिला आशा शोभना. देशांतर्गत क्रिकेटमध्ये सर्वोत्कृष्ट व्हाईट बॉल अष्टपैलू खेळाडू शशांक सिंग. देशांतर्गत क्रिकेटमध्ये सर्वोत्कृष्ट रेड बॉल अष्टपैलू खेळाडू तनुष कोटियन. कर्नल CK Naidu जीवनगौरव पुरस्कार क्रिकेट या खेळाशी संबंधित आहे. भारताचे पहिले कसोटी क्रिकेट कर्णधार कर्नल CK Naidu यांच्या सन्मानार्थ BCCIद्वारे हा पुरस्कार देण्यात येतो. पहिला कर्नल CK Naidu जीवनगौरव पुरस्कार 1994मध्ये भारताचे पहिले कसोटी शतकवीर श्री लाला अमरनाथ यांना देण्यात आला होता. कर्नल CK Naidu जीवनगौरव पुरस्कार मिळालेले श्री सचिन तेंडुलकर हे 31वे प्राप्तकर्ते आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कर्नल CK Naidu जीवनगौरव पुरस्कार कोणाला देण्यात आला, त्याचबरोबर BCCIचे वेगवेगळे पुरस्कार कोणाला देण्यात आले या संदर्भात माहिती बघितली. सरळ सेवा, तलाठी, वनरक्षक, पोलीस भरती, रेल्वे यांसारख्या स्पर्धा परीक्षांमध्ये विचारला जाणारा संभाव्य प्रश्न तुमच्यासाठी. अलीकडेच कोणत्या खेळाडूला कर्नल CK Naidu जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? पर्याय 1 सचिन तेंडुलकर, पर्याय 2 महेंद्रसिंग धोनी, पर्याय 3 रोहित शर्मा, पर्याय 4 विराट कोहली. तुमचे उत्तर कमेंट करा. योग्य उत्तरासाठी आणि या टॉपिकच्या नोटसाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एखाद्या नवीन टॉपिकसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.